एका गावगुंड दारू विक्रेत्याने घरात घुसून केली मुलीची छेडखानी. हाच तो शहरातील गुंड प्रवृत्तीचा दारू विक्रेता जावेद शेख देवळी पोलिसांच्या जाळ्यात. विश्व हिंदू बजरंग दल परिषदने देवळी पोलीस स्टेशनला दिले निवेदन. शहरातील आरोपी गावगुंड व दारू विक्रेता जावेद शेख या गावगुंडाने सायंकाळच्या वेळेला मुलगी एकटी घरी असल्याचे पाहून घरात घुसून छेडखानी करून तिला धमकी देत संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलीने आरडाओरड केल्यावरून आरोपी जावेद शेख याने पळ काढला. आई वडील बाहेरून आल्यावर मुलीने घडलेला प्रकार आई वडिलांना सांगितला असता तात्काळ आई वडिलांनी पोलीस स्टेशन गाठले व तक्रार नोंदवली व देवळी पोलिसांनी तात्काळ आरोपीचा शोध घेत आरोपी जावेद शेख याला अटक केली. पोलिसांनी 27 ऑगस्ट रोजी तक्रार नोंदवलेली आहे. तसेच या आरोपी जावेद शेखच्या विरोधात देवळीतील बजरंग दल, विश्व हिंदू परिषद या कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन त्वरित कडक कारवाई करण्याची मागणी केली. आरोपी हा दारू विक्रेता असून गावगुंड म्हणून प्रसिद्ध आहे. सदर आरोपी जावेद शेख हा शहरामध्ये दुचाकी वाहन वेगाने चालवणे, मुलींची छेडखानी करणे, धमक्या देणे व शहरातील दहशत माजवणे हा त्याचा नित्यनियम झालेला आहे. शाळा सुटल्यावर विद्यार्थिनींना रेटून जाणे, त्यांच्या जवळून गाडीने धक्के देणे असले प्रकार नित्यनियमाचे होत असल्याचे निवेदनातून सांगितले आहे. त्यानुसार देवळी पोलीस स्टेशन अंतर्गत 742, 24, कलम 78, 329 BNS कारवाईस या गुन्ह्याअंतर्गत आरोपीला अटक करण्यात आले व आरोपीला आज 28 ऑगस्ट रोजी आरोपी जावेद शेख याला पोलीस कस्टडीत रवाना करण्यात आले. तसेच पुढील तपास PSI Gajbhiye, ASI Kishor Sakhare पुढील तपास करीत आहे. तसेच जावेद शेख हा वेगाने गाडी चालवल्यामुळे रस्त्याने जात असलेले मुलंबाळं गाडीमध्ये सापडून जीव जाण्याची शक्यता निर्माण होत असल्याचा पालकामध्ये चिंतेचे वातावरण सध्या गावात असल्याचे चर्चा आहे. छेडछाडीचे व बलात्काराचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने सदर आरोपीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल अशी मागणी निवेदनातून करण्यात आलेली आहे. निवेदन देतेवेळी गोल्डी बग्गा, संजय कांबडी, प्रवीण तेलरांदे, गजानन महल्ले, मोहन जोशी, सुहास कुरटकर, सुरेश वैद्य, मोहन इंगोले, अजय देशमुख, लक्ष्मण वैद्य आदींचा समावेश होता. Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.